नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या शेत मार्केट podcast मध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक शेतीमालाच्या भावात सध्या नरमाई आलीये. मग कोणत्या मालाचे भाव कमी झाले आणि कोणत्या मालाचे भाव स्थिर आहेत याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट podcast मधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या दरात नरमाई आली होती. कालच्या वाढीनंतर बाजार टिकला नाही आणि आज वायदे जवळपास एक टक्क्यांनी कमी झाले. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत तेरा पॉईंट चौदा डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीन दोन टक्क्यांनी कमी होऊन चारशे तीन डॉलरपर्यंत कमी झाली. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात काहीशी नरमाई आली. प्रक्रिया प्लांट्सनी भाव पंचवीस ते पन्नास रुपयांनी कमी केले होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीन बाजारात आणखीन काही दिवस शंभर रुपयांपर्यंतचे चढउतार राहू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात कापसाच्या वायद्यांमध्ये चढउतार दिसून आले. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज काहीसे वाढून एक्क्याऐंशी पॉईंट बावीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे खंडीमागे एकशे साठ रुपयांनी कमी झाले होते. देशातील वायदे आज छप्पन्न हजार पाचशे साठ रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र जागचे हलण्याचे नाव घेईना. बाजार समित्यांमध्ये कापसाचे व्यवहार आजही सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होते. कापसाची ही भाव पातळी आणखीन काही दिवस असू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील महत्त्वाच्या बाजारांमध्ये कांद्याचे भाव आजही क्विंटल मागे सरासरी दोनशे रुपयांनी कमी झाले. काही बाजारांमधील आवक जास्त झाली होती. कांद्याला आज सरासरी दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये भाव मिळाला. निर्यात बंदीचा परिणाम म्हणून ही परिस्थिती निर्माण झालीय.
लाल कांद्याची बाजारातील आवक जास्त असल्याचं व्यापारी सांगतायत. निर्यात बंदीमुळे भाव कोसळल्याने शेतकरी निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी करतायत. अनेक बाजारांमध्ये कांद्याचे भाव जवळपास निम्मे कमी झाले. लाल कांद्याची टिकवण क्षमता कमी असल्यानं शेतकऱ्यांना माल विकावा लागतोय. टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई आल्याचं दिसतं. बाजारातील टोमॅटो आवक वाढलीये, त्यामुळे भावावर काहीसा दबाव आला. सध्या बाजारात टोमॅटोला गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. टोमॅटोचा भाव काही बाजारात एक हजार रुपयांपासून सुरू झाला, तर सरासरी भाव दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांचा मिळतोय. टोमॅटोची वाढलेली आवक आणि सरकारच्या धोरणांचा दबाव बाजारावर आहे. बाजारातील आवक जास्त आहे तोपर्यंत टोमॅटो दरावरील दबाव कायम राहू शकतो, असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. केंद्र सरकारने गव्हावर स्टॉक लिमिट म्हणजेच साठा मर्यादा कमी केल्यानंतर गव्हाच्या भावावर त्याचा परिणाम दिसून आला. gavhache bhav अनेक बाजारात क्विंटल मागे दोनशे रुपयांपर्यंत कमी झाले होते. सध्या गव्हाचा भाव सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान आहे. आतापर्यंत गव्हाची लागवड गेल्या वर्षीच्या लागवडीच्या तुलनेत सव्वा दोन टक्क्यांनी पिछाडीवर आहे. त्यातच पिकासाठी पुढील काळात वातावरण कसे राहते यावर उत्पादन अवलंबून असेल. त्यामुळे गव्हाच्या भावावर सध्या आलेला दबाव जास्त दिवस दिसणार नाही, असा अंदाज काही अभ्यासक व्यक्त करतायत. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट podcast मध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.